चारठाणा नगरीतभक्तीचा महाकुंभ, दोन दिवसीय तबलिगी इज्तेमाला मोठ्या उत्साहात प्रारंभ. जिंतूर प्रतिनिधी/रामप्रसाद कंठाळे, चारठाणा. जिंतूर तालुक्यातील ऐतिहासिक आणि धार्मिक वारसा लाभलेल्या चारठाणा येथे आजपासून दोन दिवसीय तबलिगी इज्तेमा अत्यंत शिस्तबद्ध आणि उत्साहपूर्ण वातावरणात सुरू झाला आहे. या निमित्ताने संपूर्ण परिसरात आध्यात्मिक चैतन्य पसरले असून मुस्लिम बांधवांमध्ये मोठा उत्साह दिसून येत आहे. काय असेल खास? उलेमांचे मार्गदर्शन. नामवंत उलेमा ए किराम यांच्या रसाळ वाणीतून दीन, इमान आणि मानवतेचा संदेश दिला जात आहे. संस्कारांची शिदोरी. केवळ धार्मिकच नव्हे, तर समाजात वागताना लागणारे नैतिक मूल्य, अखलाक आणि सामाजिक एकोप्यावर विशेष भर दिला जात आहे. तालुक्याची उपस्थिती. जिंतूर तालुक्यातील गावागावातून हजारोंच्या संख्येने मुस्लिम बांधव या इस्तेमासाठी चारठाणा येथे दाखल झाले आहेत. उद्या होणार ग्रँड दुवा. या दोन दिवसीय इज्तेमाची सांगता उद्या मगरीबच्या नमाजनंतर होणाऱ्या विशेष प्रार्थनेने दुवा होईल. या सामूहिक प्रार्थनेत देश, समाज आणि मानवतेच्या कल्याणासाठी साकडे घातले जाणार आहे. या पवित्र वातावरणात सहभागी होऊन आपल्या जीवनात आध्यात्मिक परिवर्तन घडवावे, असे आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आले आहे. ठिकाण चारठाणा, ता. जिंतूर. वेळ आज आणि उद्या. मुख्य आकर्षण नामवंत उलेमांचे मार्गदर्शन आणि सामूहिक दुवा. चला, या आध्यात्मिक सोहळ्याचे साक्षीदार होऊया.